औरंगाबाद पाठोपाठ हिंगोलीत सुद्धा खासदार Rajeev Satav यांच्या नेतृत्वाखाली चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. मराठा आरक्षण आणि विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं. hingoli जिल्ह्यातील पाचही तालुक्यात शांततेच्या मार्गाने हे आंदोलन पार पडलंय. मागण्यांसाठी आज चक्काजाम करतोय आणि उद्या अन्य काही करू असा इशारा यावेळी आंदोलकांकडून देण्यात आलाय. मार्च महिन्याच्या आत मराठा समाजाच्या मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल असा इशारा हे आंदोलनकर्त्यांनी दिलाय.
चक्काजाम आंदोलन करून सुद्धा जर या सरकारला समजत नसेल तर येणाऱ्या काळामध्ये जशा पद्धतीने या सरकारला समजते तशा पद्धतीनं समजून सांगण्याचा समाजातल्या सगळ्यांचा या निमित्तानं प्रयत्न राहणार आहे. आमची अशी स्पष्टपणे मागणी आहे की समाजाच्या ज्या मागण्या आहेत आरक्षणाच्या संदर्भात, त्या आरक्षणाच्या मागण्यांना आमच्या सगळ्यांचा सर्वपक्षीय या निमित्तानं पाठिंबा आहे आणि सरकारनं लवकरात लवकर त्या मागण्यांची दखल घेऊन त्या मागण्या मान्य कराव्यात. आणि
दुर्दैवानं या देवेंद्र सरकारनं कुठलंही काळजी ही या आंदोलकांची घेतलेली नाही. मला वाटतं ज्वालामुखी हा जमिनीमध्ये धगधगतोय, एक दिवस तो जर बाहेर जर आला तर मला नाही वाटत की या सरकारची काय खैर राहील किंवा या समाजामध्ये कुठं शांतता राहील. ह्याची संपूर्ण जबाबदारी ही शासनकर्त्यांची आहे, त्यांनी वेळीच दखल घेतली पाहिजे.